नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे मोडनिंब येथील आठवडे बाजारात. तर मित्रांनो, आज जे काय गायींचे व कालवडींचे बाजारभाव आहे हे आपण आज पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या रॉयल शेतकरी 7777 या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. तर चला शेतकरी मित्रांनो, जे काय गायींचे व कारवडींचे बाजारभाव आहे आपण आज पाहणार आहोत. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करू.
बघा, 1.10 सांगितले जे, त्या मानाने गाई कशी बघा. तिसऱ्या वेताची आहे, 25 लिटर दूध, खाली कालवड आहे. त्यांची जर दुधाची वेन लाईन बघितली तर एकदम स्ट्रॉंग आहे. त्याच्यानंतर ही पण तशीच आहे आणि तिचं तर शिराचं जाळं तुम्ही बघू शकता कसं दिसतं, एकदम स्ट्रॉंग. आता ह्या झाल्या टॉपच्या गाय आपल्या बाजारातल्या सुरुवातीच्या. तर आपण थोड्या शेतकऱ्याच्या आणि अजून मीडियम रेंजच्या पण गाय बघणार. आता ही लाखाच्या झाल्या, 90 लाख, 70-80च्या पण थोड्या गाय बघू. आता इथं समोर म्हणे व्यापाऱ्याचेच दावण आहे. त्यांचं काय म्हणणं येते बघूया. नमस्कार शेठ.
नमस्कार.
तीन आणलेत काय? काय सांगितले, कसे दाताला काय?
जुळे.
दाताला जुळे आहे. आणि दूध?
दूध 10-12 लिटर आहे.
म्हणजे 20+ तर चालेल आराम. काय सांगताय?
तिचं लय नाही, 65.
65,000 फक्त?
हो.
एकच नंबर. आणि हे?
कडदात करते.
कडदात करते, अजून 8 दिवस घेईल.
बाकी आहे.
त्याचं काय सांगितलं?
तिचं 1.15.
1.15. गाय एकदम प्युअर ब्रीड आहे बघा ही. आणि ही?
हिचं?
1.25. ही दुधाला?
25च्या मोहर आहे, 26.
25-26च्या मोहर.
साईड.
तरणे एकदम. घोडाच आहे, ब्लॅक घोडा. 65ची पण गाय मिळते आहे, 70ची पण मिळते आहे, लाखाची आहे, 1.25 लाखाची गाय. त्याच्यामुळे आणि किमती तुम्हाला कमी जास्त केल्या जातील. बांडा बुंडा कलर पॅच आहे. तुम्हाला पाठीमागून गाय धावतो तर किंमत, नंबर सांगायची.
98 81 61 17 47.
17 47. त्याच्यावरती दावण आहे. असं नाही, प्रत्येक व्यापारी लाखाची रेंज सांगतो, गाय बघून किमती रेंज असते. कसं आहे ब्लॅक घोडा, आपल्या कॅमेऱ्यात मावत नाही एवढी हाईट आहे बघायची. सगळ्यात मोठी गाय. आपण थोड्या इतर गाई पण कव्हर करणार आहे. एक खिल्लार आपल्याला दिसतंय, ते खिल्लार बी करणार आहे. तसा हा बाजार पहिला जुना खिल्लारसाठी फेमस होता. कशाचा? बघा, एक खिल्लार आली. पहिला अख्खा बाजार खिल्लारचा असायचा.
हो हो, कोब्यावर बांधले त्याच्यामुळे जरा घसरते. किती महिन्याचा आहे? वर्ष झालं.
वर्ष झाले.
आता माज बीज काय भरले?
2 महिने झाले.
2 महिन्याचा आहे बघा. एक नंबर आहे. शिंगाला विंगाला बघा, फक्त सांभाळणे वाचून थोडं गेले. तापड बिपड एकदम आहेत, अंग वारं पडून घेत नाही. कुठल्या गावचा आहे?
लवळ.
लवळचा आहे. काय सांगितलं किंमत?
10,000 रुपये.
10,000च्या आसपास. तर एकदम मापात दादानी, शेतकऱ्याचा आहे बघा. नंबर सांगा तुमचा तुझ्या.
7776.
7776.
84.
84.
8903.
8903. 2 महिने झालेत लावून. शिंगाला चांगला आहे, तोंडाला चांगला आहे, नळे आहे, कपाळात बारीक आहे, लांबीला चांगला आहे. जर कोणाला सांभाळायला घ्यायचं असेल तर नक्की घ्या. असं हाती लावू देते. नंबर दिला बघा. कसं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. बघू जरा आपण. आता या दोन आहेत बघा, एकदम व्यवस्थित आहे त्या. कालवड आहे पहिल्यातच.
पहिला आदत.
आदत कसं सांभाळलंय बघा शेतकऱ्यांनी.
मायलिके.
वजन दिलंय घरनं. काय सांगितली किंमत त्याची?
हिची 75.
95. आदत कालवड आहे, पहिल्या वेताचं.
20 दिवस काय.
20 दिवस अजून टाइम आहे. कास करल, कारण शरीर एकदम भारी आहे, त्याच्यामुळं सडात अंतर वगैरे एकदम आहे. 20 दिवसाचा टाइम आहे, आदत आहे बघा अजून. आणि ती पलीकडलं
ही तिसऱ्या.
तिसऱ्या वेताची गाय आहे, मोठी गाय आहे. 25 प्लस.
25 प्लस.
दाताला?
जुळलेली.
दाताला जुळेल. काय सांगितलं?
एकदा.
एकदा. कमी जास्त होईल.
होईल की.
नंबर सांगितलं.
8625.
हा.
09.
09.
4755.
4755. ओके, दोनच आहेत. जी गाय आहे बघा, बांडी बुंडी गाय आहे एकदम व्हाईट का. टाइम आहे ना? टाइम किती?
टाइम 20 दिवस.
20 दिवस टाइम आहे बघा. दूध किती देते?
दूध 8-9 8-9 देते.
8-9 लिटर, म्हणजे 18 लिटर दूध आहे बघा. आणि गाय तयार पण आहे, व्यवस्थित आहे सगळे. लांबी रुंदी एक नंबर आहे. काय सांगता किंमत?
तिचं 70,000.
70,000. एक नंबर. बघू शकता, आज बाजारात कोण अवेलेबल असेल तर कोबा संपला की मधोमध बरोबर गाय आहे बघा, शेतकऱ्याची गाय आहे. नक्की व्यवहाराला या. कुठल्या गावचे मामा?
नांदगाव.
होय, काय सांगितले?
55.
55,000. ताजी वेलेली आहे बघा, खाली वासरू. रात्री वेलेली आहे. 55,000 किंमत, कमी जास्त होईल. शेतकरी आणि गाईने कास पण चांगली केलेली आहे. दूध किती देते? 6-7 लिटर दूध देते बघा. फोन आला. त्यांच्या दावणीतलं सुंदर कालवड आहे बघा.
कशी दाताला?
दोन दात.
दोन दात आहे बघा. नाथ खोळा ठेपा बघा आणि सडातला अंतर एकच नंबर बसले. चारही सड तुम्हाला साईडून आणि एका मापात सड दिसणार. एकदम कातणीना मऊ, पायामध्ये अंतर. काय सांगितलं?
90,000 रुपये.
90,000. एकदम मापात सांगितले. दोन दात आहे, आता तर सुरुवात आहे त्याची, त्याच्यामुळे काय विषय नाही. कमी जास्त होईल.
होईल की.
नंबर सांगा.
कमी जास्त होईल.
नंबर सांगा.
7776.
7776.
012776.
012776. आणि पलीकडे एक मोठी गाय आहे बघा, एकदम जर्मन पॅचची.
हा.
त्या गाईचं हा
गेलेले. शिंगडे आहे ती जुळी.
शिंगडे येलेले आहे, खाली कालवड आहे.
खाली खालवडा.
दूध?
दूध ताजी तर येईल.
हा हा तरी किती दिली?
तिला 12-13 12-13 लिटर पियली गेली.
बरं बरं. दाताला?
दाताला जुळलेली.
दाताला जुळली बघा, एकदम शानी सुरती गाय आहे आणि कलर पण मस्त आहे. आणि किंमत?
किंमत 1 लाख रुपये सांगतो.
1 लाखाच्या अपेक्षा आहे. बघू शकता, कमी जास्त होईल.
काय कमी जास्त होईल.
तर दोन गाय आहेत, एक विकली सकाळी.
एक विकलं काल.
गेली कधी?
ऐक पलीकडे ऐक.
कशी दिली ती?
ती 60,000ला दिली.
60,000ला दिली. तर वस्तू बघून किंमत होती. आता ही लाखाची गाय बघितली आपण, आता 60,000ला दिलेली गाय दाखवतो. नंबर तुम्हाला दिलेला आहे, गाय घ्यायची असेल तर नक्की कॉल कॉल करू शकता. गाई बघा कसे, एकच नंबर. गेला 1 लाख त्यांनी सांगितले आणि विकली 60,000ला. ती पण गाय तुम्हाला दाखवतो. सडामध्ये अंतर असणं किती महत्वाचं आहे बघा. इथे 60ला गेले, सड जुळा काय खाली, त्या हिशोबाने त्याची किंमत पण झालेली असते. आणि वर शिंकी पण. तर हा फरक राहते 60,000 50,000च्या गाईमध्ये आणि 1 लाखाच्या गाईमध्ये. बाकी इतर आपण इथं कालवडीचा बाजार आहे, थोडा कव्हर करू. तोंड एकदम निर्मळ,
सडे.
सडबिर एकदम जोरात. 5-6 महिन्याची असेल.
हो,
काय सांगितलं?
25,000 सांगितलं.
25,000. एकच नंबर, पण एकदम ब्रीड आहे बघा, बघू शकता. साईडनं बघितलं तर फोटो दावलेल्या कालवडीसारखं तोंड एकदम, आणि कलर पण काळा बांडा आणि शिंग नाही ती विशेष म्हणजे गुंडा आहे. नंबर सांगा.
9021.
9021.
07.
07.
4007 4 00 7.
4007. अशा कालवडी आपल्याकडे असतात कंटिन्यू.
हो.
25-30 मधल्या रेंजच्या कालवडी आणि चांगल्या ब्रीडच्या कालवडी घ्यायच्या असतील कमी जास्त होते. अजून आरणच आहे, एकच आणले. किती सांगितलं?
हा, 20,000 सांगितले होते. जातवान कालवड आहे, बुंड आहे बघा, प्युअर बुंड कालवड आहे. 20,000 सांगितलं ते. शेतकऱ्याला मदत करा बाजाराच्या मधोमध. शेंगदाण्याचा गाडा आहे, तिथं मावशी बसलेल्या आहेत, आरणच्या आहेत, व्यवहार करू शकता. आज परत एकदा टक्केवारीचं कालवड आले बघा दावणीला खूप दिवसातनं. पहिले एक असंच आलेलं होतं, त्याच्यावर लय दिवसात आला असेल असं. बघा किती भारी दिसत. काय सांगितलं जोडीचं?
जोडीच 25.
जोडीचं 25,000. दोन कालवड तुम्हाला 25,000मध्ये मिळतील, त्यात बी कमी जास्त होईल. आणि कालवडी घ्यायचं मोडणीमधलं एकमेव हक्काचं ठिकाण, मापामापी तुम्हाला कालवडे मिळणार आणि चांगली टक्केवारीची आहे ती. नंबर सांगा की.
99.
99.
70.
70.
26.
26.
74 75.
74 75. 25ला जोडी आहे, कमी जास्त होऊ शकता. बांडी बोंडी आणि चमक शायनिंग बघू शकता, एकच नंबर. मोडणीमध्ये एनी टाइम बाजार असो नसो, तुम्ही आला तुम्हाला ही वासरं मिळतील. इथं शेडमध्येच बांधलेली असते, समोर तुम्हाला शेड दिसतंय बाजारचं, शेडमध्येच असते. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. बस घ्यायचं. पिपळ खुट्याचं खोंड आहे बघा. किती महिन्याचं आहे? 9 महिन्याचं खोंड आहे. खोंडातला 9 महिन्याचं खिल्लार खोंड आहे. एकदम चांगलं सांभाळायला बघा दादानी. आणि एक दोनदा फेरं काढले ते. कसं पळते? एक नंबर पळते, तर काही प्रॉब्लेम नाही. खोंड तर एकदम चांगला आहे. काय सांगितली किंमत? 25,000, कमी जास्त होईल. नंबर सांगा तुम्ही.
7620810066.
7620810066. आज नाही विकलं तर घरी नेणार आहे तुम्ही, तर फोन करून कालवड घेऊ शकता बघा. कालवड एक नंबर आहे. कोस थोडा आहे. वळूच आहे का इंजेक्शनाचं आहे? इंजेक्शनावरचं आहे. धन्यवाद. स्टॉप कर, बघू दे मला.